ठीक आहे, ओके.
काय तेवढी तुमच्याकडून मिळावी ही नम्रपणे विनंती.
व्यासपीठावरील माझ्यासोबत असलेले सर्व प्रशासनातले अधिकारी, जनता दरबारसाठी आलेले राजापुरातले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की जनता दरबारमध्ये प्रशासनाकडनं आपल्या काय नक्की अपेक्षा आहेत, तुमच्या व्यथा काय आहेत, तुमच्या शंका काय आहेत, तुमच्या समस्या काय आहेत, याच्यावर चर्चा आपण जनता दरबारमध्ये केली. आणि पालकमंत्री या नात्यानं इथल्या इथे जेवढ्या गोष्टी मला सोडवता येतील तेवढ्या मी सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलेला आहे. अनेक गोष्टी बघितल्यानंतर एक माझ्या लक्षात आलं की राजापूर तालुक्याला, राजापूर या पूर्ण मतदारसंघाला आरोग्याची सुविधा अतिशय महत्त्वाची आहे, ज्याचा उल्लेख आता आपण या ठिकाणी केला. म्हणून परवा देखील एक पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळी राजापूरमध्ये होतो त्यावेळी देखील सांगितलं की राजापूरवासियांची जी आरोग्याची सुविधा मागणी होती ते म्हणजे ओणीतलं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की फाईल ज्यावेळी राजापूरची या हॉस्पिटलची त्यांच्याकडे गेली त्यावेळी क्षणाचाही विचार न करता माझ्या राजापूरवासियांना आरोग्याची सुविधा मिळाली पाहिजे म्हणून छप्पन कोटी रुपये त्यांनी त्या रुग्णालयासाठी मंजूर केलेले आहेत. आता ते रुग्णालयासाठी मंजूर केले म्हणजे काय माझ्या हातामध्ये जादूची काडी नाही की तिकडे गेली, फिरवले आणि तिथं इस्पितळ उभं राहिलं. पण त्याच्या अगोदर नक्कीच ग्रामीण रुग्णालय असेल, पी एच सी सेंटर्स असतील, इथल्या देखील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही करू. आणि आता इथं जी शंका आपण या ठिकाणी व्यक्त केली की आपल्या ग्रामीण रुग्णालयाला ही हायवेवरचं ग्रामीण रुग्णालय असल्यामुळं I C U ॲम्ब्युलन्सची गरज आहे. मी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी जाहीर करतो, ही सुविधा राजापूर तालुक्यामध्ये असावी यासाठी या ॲम्ब्युलन्सला आजच्या आज मंजुरी दिली जाईल आणि त्याच्यासाठी जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे मंजूर केले जातील. पण हे सगळं करत असताना आपल्या सगळ्यांची देखील जबाबदारी आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये जन्मतारीख चुकलेली असल्यामुळे त्याचा फायदा मिळत नाही. मला अधिकारी वर्गाला विशेषतः आवळे साहेब तुम्हाला देखील एक सूचना करायची आहे की तुम्ही आदेश दिल्यानंतरच देखील आधार केंद्र किंवा सेतू केंद्र अशा पद्धतीनं भूमिका घेत असेल तर मला असं वाटतं की त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आपण मुख्यमंत्र्यांनी आणलेली योजना कदाचित राबवू नये, कदाचित यशस्वी होऊ नये असं कोणाचं षडयंत्र आहे का याची देखील चौकशी आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माईणकर साहेब, मला आपल्याला पालकमंत्री म्हणून सूचना करायची आहे की जेवढे जिल्ह्यामधले सेतूचे ऑफिसेस आहेत, जेवढे जिल्ह्यामधले ते आधार केंद्र आहेत, इथं खरोखरच जर नागरिकांच्या तक्रारी असतील आणि कागदपत्र असताना देखील हे फॉर्म भरून गेले घेतले गेले नसतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मी ज्यावेळी या योजनेचा शुभारंभ केला, आज अनेक महिला भगिनी इथे आहेत म्हणून सांगतो, ते पोलिसांना स्पष्ट निर्देश दिले होते की माझ्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये देत असताना कोण जर याच्यामध्ये भ्रष्टाचार करणार असेल तर त्याच्यावर नुसती कारवाई नाही, त्या माणसाला जेलमध्ये टाकलं पाहिजे, अशी पालकमंत्री या नात्यानं माझी भूमिका होती. आणि सरकारने हे करून दाखवलं. नुसतं सरकार बोलून गप्प बसलं नाही, तर अहमदनगरमध्ये जो प्रसंग घडला, अमरावतीमध्ये जो प्रसंग घडला, माईणकर साहेब तुमच्या पोलीस खात्यानं चोवीस तासामध्ये त्यांना अटक केलं आणि आजही ते जेलमध्ये आहेत, अजून बाहेर आलेले नाहीत. आणि ती प्रथा आणि परंपरा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला नाही, परंतु आपल्या कोकणातला आंबा देखील आपल्याला माहिती आहे. आपल्या आडीमध्ये एखादा जर नासका आंबा असेल तर तो नासका आंबा बाकीची सगळी आडी नासवतो, हा आपला अनुभव आहे. आणि म्हणून या योजनेला बदनाम करण्यासाठी कोण जर षडयंत्र खेळत असेल आणि कोणतरी दबाव आणून त्या महिलांना ते पैसे मिळणार नाहीत आणि मग शासना शासन बदनाम होईल अशा पद्धतीचं कोण जर षडयंत्र आखत असेल तर त्याच्यावर नक्की कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही पालकमंत्री या नात्यानं माझी सूचना आहे. आज अनेक लोकांनी साकवांचे प्रश्न मांडले, अनेक लोकांनी या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न मांडले, अनेक लोकांनी वैयक्तिक या ठिकाणी प्रश्न मांडले. सगळे प्रश्न काय एका बैठकीमध्ये सुटतील असं मला वाटत नाही. जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर हा राजापूरमधला माझा दुसरा जनता दरबार आहे. आचारसंहितेच्या अगोदर पहिला झाला होता, हा दुसरा जनता दरबार आहे. आणि या जनता दरबारमध्ये माझी भूमिकाही स्पष्ट आहे. या जनता दरबारमध्ये कोण कुठचा सरपंच कुठच्या पक्षाचा आहे ह्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना जो सरपंच ज्या पक्षाचा असेल त्या ग्रामपंचायतीमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून कुठच्याही परिस्थितीमध्ये विकास कामं झाली पाहिजेत, ही आमची प्रामाणिकपणाची भूमिका आहे. आणि म्हणून अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे, कोण जर राजकीय दबाव आणत असेल तर तो राजकीय दबाव झुगारून देऊन पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत, आरोग्याचे प्रश्न सुटले पाहिजेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, नगरपालिकेचे प्रश्न सुटले पाहिजेत, हे सगळे प्रश्न सुटले पाहिजेत. मगाशी कदाचित आपल्याला कुणाला राग आला असेल की मी या घराच्या बाबतीमध्ये काही माझं पडखर परखड व्यक्त मत व्यक्त केलं. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात रत्नागिरीच्या मतदारसंघातनं झाली असेल, पण तो गाव देखील फार छोटा आहे. त्याच्यामुळे छोट्या गावातल्या लोकांच्या समस्या काय असतात, किती लोक आडमुठं धोरण घेऊन लोकांना छळत असतात, हा अनुभव मी देखील अनुभवलेला आहे. आणि म्हणून एखाद्याचं घर बांधत असताना भले त्याच्याकडनं चूक झाली असेल, परंतु त्याला घरातनंच बाहेर काढायचं, त्याला देशोधडीला लावायचं, अशा पद्धतीची जर प्रवृत्ती असेल आणि त्यांना जर अधिकारी समर्थन करत असतील तर जो घडवतोय त्याच्यावर मी कारवाई करणार नाही, मी अधिकाऱ्यांवर कारवाई करेन, याची देखील नोंद अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. मग अशी कोणीतरी पाण्याचा प्रश्न सांगितला, मग काय सरपंच म्हणजे सरपंचांबद्दल मला नितांत आदर आहे, ग्रामपंचायतीच्या सदस्यांबद्दल आदर आहे, परंतु खुर्चीत बसल्यानंतर एखाद्यानं जर मत आपल्याला दिलेलं नसेल तर त्याला पाणी द्यायचे नाही, ही विकृती आहे. आणि म्हणून बीडीओना मला सूचना करायची आहे की तुम्हाला देखील एक फार मोठा अधिकार आहे. मला तर असं वाटतं की फार मोठा नाही, अनन्यसाधारण असे अधिकार तुम्हाला तालुक्याच्या स्तरावर दिलेले आहेत. मग असं असताना पाणी मिळू शकत नाही हे भविष्याच्या कालावधीमध्ये मला चालणार नाही.
मॅडम, मी आपल्याला एक उदाहरण देतो. माझ्या तालुक्यातलं एक गाव आहे, नाव त्याचं घेत नाही. त्या वाडीपासून एक घर जवळजवळ तीनशे मीटरवर आहे आणि तो सगळ्या राजकारणाचा करता करवित आहे. त्यानं दोन हजार चारला मला विरोध केला होता, दोन हजार नऊला विरोध केला होता, दोन हजार चौदाला विरोध केला होता, दोन हजार एकोणीसला विरोध केला होता. तो माणूस मुंबईला राहतो आणि राजकारणाच्या वेळी माझ्या विरोधात तिथं काम करायला येतो. ग्रामपंचायत माझ्या ताब्यात होती. आमच्या लोकांनी मासिक सभेचा ठराव घातला आणि ठराव घातला की त्याला पाणी द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही. मला ग्रामसेवकाने हे सांगितलं. मी त्या सरपंचाचा राजीनामा घेतला होता. तो माझ्या विरोधातला आहे, त्याच्याबरोबर काय निस्तारायचं माझं मी बघेन. तो राजकीय आखाडा आहे. राजकीय आखाड्यामध्ये लोकशाहीमध्ये कोण कोणाच्या विरोधामध्ये जातात हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण पाणी न देण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे म्हणून दुसऱ्या दिवशी मी राजीनामा घेतला होता आणि सरपंचाला घरी बसवला होता. शेवटी कुठंतरी ही भूमिका आपण सगळ्या अधिकाऱ्यांनी पण घेतली पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण राजकारण करणार असू, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाचा स्पर्श करून लोकांना छळणार असू तर खरोखरच हे योग्य नाही. मगाशी इनामदार साहेब इथे आहेत की गेले मला माहीत नाही, ते म्हणाले आता भविष्यामध्ये जनता दरबार बंद व्हावे अशी त्यांची इच्छा आहे. जनता दरबार जर बंद झाले तर त्यांचं कोणाचं जे घर पडतंय असे अनेक घरं पडतील. त्याच्यामुळे जनता दरबार हा तुम्हाला न्याय देण्यासाठी आहे, माझं अस्तित्व मोठं करण्यासाठी नाही किंवा अन्य कोणाचं अस्तित्व मोठं करण्यासाठी नाही, तर या जनतेला न्याय देण्यासाठी आहे. आणि म्हणून काय लांजा, राजापूर, रत्नागिरी आणि संगमेश्वर पुरता हा जनता दरबार नाही, हा मंडणगडला देखील जनता दरबार होणार आहे, हा चिपळूणला देखील होणार आहे. मग अशी गाळाचा कोणीतरी विषय सांगितला, कोदवली नदीचा गाळ काढला पाहिजे. आज इथं येत असताना कालच पन्नास लाख रुपये ते गाळ काढण्याच्या डिझेलसाठी मी मंजूर केले आणि तिथनंच नाना पाटेकरांना फोन करून सांगितलं की नाम फाउंडेशन मार्फत पाऊस कमी झाल्यानंतर कोदवली आणि अर्जुना नदीचे गाळ हे काढले गेले पाहिजेत. हे कालच मी निर्देश देऊन आज या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिलो. त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या नक्की व्यथा काय आहेत, मग अशी पाचलच्या सरपंचांनी सांगितलं. आज फार मोठी पाचल ही ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीमध्ये फार मोठा आठवडा बाजार भरतो आणि मग त्या आठवडा बाजाराला शेड पाहिजे असेल तर ते मग कुठच्या पक्षाचे आहेत हे न बघता तिथं पंचवीस लाखाची शेड देण्याचा निर्णय आज मी हा घेतला, म्हणून या जनता दरबारचा फायदा आहे. मग अशी बारसोच्या बाबतीमध्ये कोरले साहेब आपण या ठिकाणी विषय काढला. आता सॉईल टेस्टिंग तुम्ही असं सांगितलं की तुम्हाला टीव्हीवर जसं येतं की उदय सामंत दिल्लीला निघाले सूत्र, तसं तुम्हाला सूत्रांकडनं माहिती मिळालेली आहे की सॉईल टेस्टिंग निगेटिव्ह आहे. तर मॅडम आपला प्रश्नच मिटला. सॉईल टेस्टिंग जर निगेटिव्ह आहे हा तुम्हाला निर्णय माहिती आहे तर तुमच्या बाजूने निर्णय झालेला आहे. पण त्याच्यातला मतितार्थ मी असं समजतो की राजापूरमध्ये प्रकल्प येत असतील, रत्नागिरीमध्ये येत असतील किंवा अन्य कुठे येत असतील, तिथं इन्व्हेस्टर लोकांची मोनापोली तोडली पाहिजे, या तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. पण त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये देखील अवेअरनेस आला पाहिजे, शेतकऱ्यांनी देखील इन्व्हेस्टरला सांगितलं पाहिजे, शर्मा वर्मा मिश्रा कोण असेल त्याला, की आम्ही तुला जमीन देणार नाही.
तुला जिथं जमीन घ्यायची तुझ्या राज्यामध्ये जाऊन घे, आम्ही जर सरकारला जमीन विकणार असू तर आम्ही चार पटीच्या दरात विकू, आम्ही तुला जमीन विकणार नाही. ही भूमिका देखील आपल्या शेतकऱ्यांनी ठामपणाने घेतली पाहिजे. आज आंदोलनं झाल्यानंतर किंवा आपल्यासारख्यांनी जनजागृती केल्यानंतर लोकांना असं कळतं की हा आम्ही दहा वर्षापूर्वी पाच लाखांना एकर दिली, पाच लाखांना हेक्टर दिली. ज्यावेळी सरकार त्याचा रेट पंच्याहत्तर लाख रुपये करतो त्यावेळी आपले डोळे उघडतात की आपण दिलेली जमीन ही नाममात्र दरानं दिलेली आहे. मग याच्यामध्ये सरपंचांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. सरपंचांनी ग्रामसभांमधनं सांगितलं पाहिजे की जर प्रकल्प आले, जर एम I D C आली तर तुम्ही तुमची जागा इन्व्हेस्टरला विकू नका. हे सगळंच काय सरकारचं काम नाही, सगळंच काय सरकार करू शकत नाही. ह्याच्यासाठी आपण देखील पुढाकार घेतला पाहिजे. आणि मी राजापूरमध्ये जाहीरपणानं सांगतो की कुठचीही जबरदस्ती करून कुठचाही प्रकल्प होणार नाही महाराष्ट्रातला. तो रिफायनरी असू दे, तो रत्नागिरीचा आता माझ्याकडे आलेलं क्लस्टर असू दे, माझ्याकडे येणारा कोका कोलाचा प्रकल्प असू दे, रत्नागिरीमध्ये येणारी ओशन युनिव्हर्सिटी असू दे, कुठेही शेतकऱ्यांवर लादली जाणार नाही. जर शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका असतील, शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही उणीवा असतील तर त्या सगळ्या शासन दूर करेल, ही सरकारची आमची प्रामाणिकपणाची भूमिका आहे. त्याच्यामुळे जबरदस्ती करून कोणाला तरी त्रास देऊन आम्हाला आणायचंय म्हणून आणून अशा पद्धतीची शासनाची भूमिका नाही. हे रेकॉर्डवर मी उद्योगमंत्री म्हणून मी सांगतोय. आणि म्हणून जे काही गैरसमज असतील ते दूर केले जातील. आपल्याला हे देखील माहिती आहे, मी कसलाच गोरले साहेब राग ठेवत नाही. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. याच राजापूर तालुक्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की उदय सामंतला जाळून टाकू, उदय सामंत इकडे फिरला तर त्याला रॉकेल ओतून पेटून देऊ. मी कधी राग केला नाही. मी त्याचा अर्थ असा दिला की एवढा संवेदनशील भावना या लोकांच्या आहेत, एवढा उद्रेक या लोकांचा आहे आणि म्हणून या लोकांचं ऐकून घेऊनच पुढे आपण गेलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. आजही सॉईल टेस्टिंगचा रिपोर्ट काय आलाय हे उद्योगमंत्री म्हणून मला माहिती नाही, परंतु एक मात्र नक्की आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये दांडगाई करून, पोलिसांच्या बळाचा वापर करून किंवा तुम्हाला त्रास देऊन कुठेही प्रकल्प आणण्याचा शासनाचा हेतू नाही. तुम्हाला विश्वासात घेऊ, शंभर गैरसमज झाले असेल तर हजार वेळा तुमच्यावर बसू, परंतु कोणालाही आकस ठेवून त्रास देण्याची भूमिका नाही. मला तर परवा कोणीतरी येऊन सांगितलं, माईणकर साहेब तुम्ही इथं आहात, मुंबईला मला काही लोक भेटले होते प्रकल्पग्रस्तांमधलेच. मला त्यांनी सांगितलं, साहेब त्यावेळी काही अनावश्यक गुन्हे दाखल झालेत असं आमचं मत आहे. स्वतः त्या लोकांना घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मी देवेंद्रजींशी चर्चा केली आणि देवेंद्रजींनी देखील सांगितलं की अनावश्यक आणि आंदोलनाचे जर गुन्हे असतील तर ते देखील रिफायनरीच्या आंदोलकांवरचे मागे घेतले पाहिजेत. ही आमची सरकारची भूमिका आहे. आम्हाला कुठेही दांडगाई करून, आम्हाला कुठेही कोणाला त्रास देऊन आमचं अस्तित्व निर्माण करण्याची काहीच आवश्यकता नाही. आणि म्हणून राजापूरकर जनतेला मला हीच विनंती करायची आहे की आपण विकास कामं करत असताना आपण देखील थोडं सतर्क असलं पाहिजे. मगाशी कोणीतरी सांगितलं की रस्ता झाला, खडबडीत झाला, कुठेतरी शेवाळा आलेला आहे, कुठच्या तरी इमारतीला शेवाळा आलेला आहे. या सगळ्यांची जबाबदारी आपली देखील आहे. मी मगाशी आमच्या त्या मॅडमचं कौतुक एवढ्यासाठीच केलं, मला नंतर नंतर वाटायला लागलं की त्यांना आता जिल्हा परिषद गटाचं तिकीट दिलं तर जिल्हा परिषद सदस्य होतील, कारण त्या प्रत्येक मुद्द्यावर बोलत होत्या, त्या महावितरणवर बोलत होत्या, त्या तुमच्या एस टीवर बोलत होत्या, त्यांना अतिशय चांगली माहिती आहे. पण हे हा जनता दरबार एवढ्यासाठीच आहे. कोणीतरी मगाशी सांगितलं की जनता दरबार बंद झाला पाहिजे. जनता दरबार जर बंद झाला तर अशा लोकांना भविष्यामध्ये बोलता येणार नाही, त्यांची मुस्कटदाबी होईल. म्हणूनच हा जनता दरबार अधिकाऱ्यांना घेऊन मी अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन हजार चौदा पासून सुरू केलेला आहे. दोन हजार तेरा चौदा पंधराला देखील या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो, मध्ये मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो, त्यावेळी देखील जनता दरबार मी करायचो, त्यावेळी देखील राजापूरमध्ये मी येऊन गेलेलो आहे. आणि आता उद्योग मंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदा या जनता दरबारला आचारसंहिता लागेपर्यंत मी सुरुवात केलेली आहे. मध्ये एक बातमी वाचली की रिफायनरीच्या प्रकल्पाला ताकद देण्यासाठी राजापूरमध्ये नवीन एम I D C घोषित केली. कोणी केली, कशासाठी केली, त्याचा आणि रिफायनरीचा काय संबंध आहे? त्या एम I D सीचा आणि रिफायनरीचा काडी मात्रही संबंध नाही. रिफायनरीचा विषय वेगळा आहे, त्या एम I D सीचा विषय वेगळा आहे. त्या एम I D सीमध्ये प्रदूषण विरहित इथल्या राजापूरकरांच्या मुलांना रोजगार मिळावा यासाठी तिथं प्रकल्प आपण आणतोय आणि तो देखील तीन ते चार महिन्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. परंतु काही लोकांची प्रवृत्ती बघा कशी आहे. एकीकडे मला काही काही लोकांचं राजकारणच कळलेलं नाही. एकीकडे काही लोक त्या रिफायनरीचं समर्थन करतात, एकीकडे काही लोक त्या रिफायनरीचा विरोध करतात. मलाच कळत नाही नक्की काय चाललेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीतनं आपण देखील समजून घेतलं पाहिजे की राजकीय आखाडे निर्माण करून राजकीय डाव किती आहे. त्याच्यामुळे रिफायनरी असेल किंवा नवीन झालेली एम I D C असेल, नवीन एम I D सीचा विषयच वेगळा आहे, त्याचा रिफायनरीचा काडी मात्रही संबंध नाही. रिफायनरीचा कोण इकोसिस्टीम तिथे येणार नाही, तिथं कोणाची कॉलनी होणार नाही, तिथं अजून कोणाचं काय होणार नाही. रिफायनरीचा विषय हा स्वतंत्र विषय आहे. परंतु जी नवीन एम I D C जाहीर केलेली आहे ती फक्त आणि फक्त राजापूरकरांसाठी जाहीर केलेली आहे. राजापूरकरांच्या घरामध्ये रोजगार मिळावा, जे चाकरमानी मुंबईला जातात ते राजापूरमध्येच राहावेत आणि त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी प्रदूषण विरहित कारखाने आणण्यासाठी त्या एम I D सीची आम्ही निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून काही शंका कुशंका असतात त्या दूर झाल्या पाहिजेत आणि शंका कुशंका दूर करताना प्रामाणिक भावना असली पाहिजे. नाहीतर शंका दूर झाल्यानंतर देखील समोर दूर होते, पण नंतर मागं गेल्यानंतर ती शंका तशीच राहते, कारण त्या शंकेला राजकीय वास असतो, राजकीय स्पर्श असतो. त्याच्यामुळे राजकीय स्पर्श न करता आपण जर एकत्र येऊन तालुक्याचा विकास केला, एकत्र येऊन जर तालुक्याच्या विकासासाठी रणनीती आखली तर हा राजापूर तालुका जो आज विकासात्मक मागं राहिलेला आहे हा या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा तालुका बनवण्याशिवाय हा पालकमंत्री गप्प बसणार नाही, हा शब्द द्यायला मी आज राजापूरमध्ये आलो.
आज देखील बघा इथे डी पी ओ मुळे आहेत, तुम्ही सांगाल ते काम मी मंजूर करत होतो आणि नुसतं सांगितलं म्हणजे तुमचं समाधान झालं नाही, माझं कार्यालय त्याचा आढावा घेतं आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये जी जी कामं दोन चार कोटी रुपयाची आज मी मंजूर केलीत या सगळ्याची टेंडर निघतील, निविदा निघतील आणि त्याची कामं देखील सुरू होतील. आज अनेक प्रश्न आहेत. मगाशी संजय ओगलेंनी मला एक प्रश्न विचारला देवस्थानच्या जमिनीचा. प्रांत मॅडम, बरेच दिवस हा विषय चाललाय, तुम्ही तो आता सोडवलाय असं मला कळतंय, परंतु सोडवल्यानंतर त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि दुसरी मला ॲडिशनल कलेक्टरना एक सूचना करायची आहे की आता सगळे अधिकारी आलेले आहेत, सगळे सिनियर अधिकारी आलेले आहेत. मला तर वाटतं की लीड बँकेच्या लोकांना खरं यायचीच आवश्यकता नाही, तरी ते बिचारे येतात. पण जे अधिकारी मस्तवालपणे आलेले नाहीत त्यांचं तुम्ही काय करणार आहात की नाही? की माझं पेन चालू, जीवन प्राधिकरणाचे प्रश्न इथं असताना जीवन प्राधिकरणाचा कार्यकारी अभियंता इथं हजर राहत नाही, म्हणजे हे सगळे खुळे आहेत. आवले तुमचं पोस्ट काय, पोस्टिंग काय? म्हणजे कार्यकारी अभियंताच्या वरचे आहात ना? ॲडिशनल कलेक्टर साहेब तुम्ही काय कार्यकारी अभियंताच्या वरचे आहात ना? आमचे यादव साहेब तुम्ही, मला असं वाटलं की ते कार्यकारी अभियंता तुमचे बॉस आहेत की काय, कारण ते जिल्हा परिषदेतनं तिकडे गेलेले आहेत. तर ही प्रवृत्ती असू नये. हा जनता दरबार जो आहे, या जनता दरबारला राजाभाऊंसारखा माणूस समोर येऊन माझ्याकडनं प्रश्न सोडून घेतो, हा या जनता दरबारचा विजय आहे आणि याचा आशीर्वाद तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना देखील मिळणार आहे. अनेक लोकांना दाद मागता येत नाही. माईणकर साहेब, आज तुमच्या शरीरावर असलेली खाकी वर्दी आहे, अनेक लोकही खाकी वर्दी बघितल्यानंतर जवळ यायचं की नाही ही देखील त्यांना भीती वाटत असते. पण आपण सगळे जर एकत्र बसून त्यांचे प्रश्न सोडवायला लागलो तर त्यांच्या मनामध्ये देखील विश्वास निर्माण होईल की शासन हे आपलं आहे, पोलीस खातं हे आपलं आहे. कालच आम्ही महसूल दिनाचा कार्यक्रम सुरू केला आणि इथं कोणीतरी सांगितले की तलाठी तलाठी माझ्यावर उर्मटपणानं बोलले. म्हणजे महसूल दिनाच्या पंधरवड्यामध्ये महसूल विभागाची चांगली कामं करायची की महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांना महसूल विभागाला बदनाम करायचं, हा देखील निर्णय अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि अधिकारी प्रशासन म्हणून जेव्हा काम करतात तेव्हा प्रशासन आणि शासन हे एकत्र येऊनच विकास होत असतो. त्याच्यामुळे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांबरोबर जो काय वैयक्तिक पालकमंत्री म्हणून माझा वाद असतो तो काय तुमच्याशी वैयक्तिक वाद नसतो. तुम्ही ज्या पदावर खुर्चीवर बसलाय त्या खुर्चीशी तो माझा वाद आहे, कारण ती खुर्ची ही जनतेच्या सेवेची आहे. माझी खुर्ची जशी जनतेच्या सेवेची आहे तशी तुमची खुर्ची देखील जनतेच्या सेवेची आहे. आणि म्हणून हवेतनं सहा फूट न चालता आपण जर जमिनीवरनं चाललं तर त्याचा फायदा नक्की होऊ शकतो, असं माझं वैयक्तिक मत बनलेलं आहे आणि असं माझं माझा अनुभव आहे. मी काल देखील एका माझ्या मनोगतामध्ये सांगितलं, एक चार पाच दिवसापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होतो, एअरपोर्टवर होतो आणि तिथे मला एक वयस्क जोडपं भेटलं.
त्या एअरपोर्टमध्ये, आणि त्यांनी मला काय सांगितलं बर्गे साहेब, त्यांनी काय सांगितलं असेल? ते म्हणले रोज तुमच्यावर एवढी टीका होते, रोज तुमची एवढी बदनामी करतात, रोज तुम्हाला एवढा टोचून टोचून बोलतात, घाणेरडं घाणेरडं बोलतात, तरी तुम्ही चिडत नाही. मी म्हटलं हा रत्नागिरीकरांचा राजकीय संस्कार आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा राजकीय संस्कार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी देखील जर संयमानं बोललं आणि चांगलं बोललं तर चांगलं बोलायला पैसे पडत नाहीत, आणि चांगलं बोलला तर पगार कमी पण होत नाही. बोलायला काय फरक पडतो अधिकाऱ्यांना? पण आपल्याकडे काही लोकांमध्ये फॅशन झालेली आहे, अतिशय वाईट पद्धतीची फॅशन आहे की एखादा अधिकारी जर आला त्याच्यावर देखील तोंड टाकायचं, जनता आली त्याच्यावर देखील तोंड टाकायचं. ज्यावेळी तुम्ही जबाबदारीनं अधिकारी पदावर बसलेले असता त्यावेळी जनतेबरोबरचं इंटरॅक्शन, जनतेबरोबरचा संवाद हा अतिशय महत्त्वाचा आहे. मी अनेक ग्रामसेवकांना सांगतो, अनेक ग्रामसेवकांना की तुमच्यामध्ये आणि सरपंचांमध्ये कोऑर्डिनेशन असलं पाहिजे, समन्वय असला पाहिजे. अनेक वेळी सरपंच एक वेगळं बोलत असतात, ग्रामसेवक एक वेगळं बोलत असतात, बीडीओ तिसरंच काहीतरी बोलत असतात, विस्तार अधिकारी चौथंच काहीतरी बोलत असतात. अशानं त्या गावाच्या विकासावर परिणाम होतो. आज आपण वर्तमानपत्रामध्ये वाचला असाल, महाराष्ट्रातली पहिली मुलींसाठीची योजना फुलराणी कक्ष ही आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू करतोय. याच्यावर किती पुरुष मंडळी बोलतील मला माहीत नाही, बोलायला त्यांना अवघड जाईल की मला माहीत नाही, पण ज्यांच्या घरामध्ये लेकी आहेत त्यांच्या घरातले हे सगळे प्रश्न आहेत आणि ते जसे आई सोडवते तसे त्या माध्यमिक शाळेतल्या शिक्षकांनी सोडवले पाहिजे. म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिला पॅटर्न आपण तयार केला आणि त्याला मी साडेतीन कोटी रुपये मी मंजूर केलेले आहेत, जेणेकरून माझ्या घरच्या मुलीला त्या शाळेमध्ये गेल्यानंतर तिच्या अडचणीच्या वेळी अतिशय सन्मानाची वागणूक मिळेल, तिला चांगल्या पद्धतीचं आरोग्य मिळेल. यासाठी महाराष्ट्रातला हा पहिला प्रकल्प आहे. पण पैसे मी दिले, राबवायचे कोणी? आज शिक्षणाधिकारी आलेत काय? आणि एक कळत नाही, म्हणजे डेंग्यू खरंच काही लोकांना झालेला आहे, पण जनता दरबार माझा असला की डेंग्यू जास्त पिसळतो असं तुम्हाला वाटायला लागलं. डास काल रात्री भेटलेले, आज सकाळी डेंग्यू झालाय. मी कोणाच्याही प्रकृतीवर टीका करत नाही, कोणाच्याही आजारपणावर बोलत नाही, पण जनतेचं काम करायचं झालं की डेंग्यू आहे. आणि जनतेचं काम झालं म्हणजे माझा जनता दरबार संपला की यांचा डेंग्यू संपला. तर अशा पद्धतीचं कोण ॲडिशनल कलेक्टर साहेब जर करत असेल तर हे गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा रेकॉर्डवर सांगतो की अधिकारी वाईट काम करत नाहीत, पण जे अधिकारी एक टक्का अधिकारी नव्याण्णव टक्के अधिकाऱ्यांना बदनाम करतायत त्यांच्यासाठी डेंग्यूचं चांगलं इंजेक्शन आणा. तुमच्याकडे नसेल तर टी एच ओना विचारा, आहेत का टी एच ओ? तुमच्याकडे नसेल तर माझ्याकडे त्याच्यापेक्षा उत्कृष्ट आहे.
जनतेच्या हिताची कामं करताना आम्ही आजारी आहोत, आम्ही पावसामध्ये अडकलो. परवा मला एका कोणीतरी सांगितलं, मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, अरे तुम्ही मिटिंगला का आलं नाही? म्हणाले मी वेंगुर्ल्यात आहे. म्हटलं वेंगुर्ल्यात काय करताय? साहेब एवढा भयानक पाऊस आहे, एवढा भयानक पाऊस आहे, बाहेरच पडू शकत नाही. त्या मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्याला माहिती नाही वेंगुर्ला माझं जन्मगाव आहे. मी फोन लावला, अरे पाऊस पडतोय काय? काय अभित बरोबर की नाही? फोन पाऊस पडतो का? ते म्हटले दोन दिवस पाऊसच पडत नाही. म्हटलं हा कुठे गेलाय, पाऊस ह्याच्या डोक्यावर पडतोय तो. असे अधिकारी देखील ॲडिशनल कलेक्टर कलेक्टर साहेब आपल्याला बदनाम करतायत, ह्याची आपण नोंद घेतली पाहिजे. कारण जिथं पाऊसच नाही, जिथं ऊन पडलंय तिथनं हा मला सांगतोय. त्याला वाटलं मी परत फोन करून विचारणार नाही, आणि त्याला असं वाटलं की वेंगुर्ला म्हणजे कुठेतरी अमेरिकेच्या बेटावर आहे, आता काय माझा फोन लागणार नाही, तिथं रेंज नाही. मग आम्ही कशाला जनता दरबार घेतो? तर ते जनतेच्या हितासाठी घेतो. आपण कशासाठी बैठक घेतो? तर जनतेच्या हितासाठी घेतो. जनतेला त्रास होऊ नये, जे इथले सगळे सरपंच आहेत त्यांना योग्य तऱ्हेचा न्याय मिळावा यासाठी हे जनता दरबार असतात. आणि म्हणून जे अधिकारी एक दोन आलेले नाहीत त्यांना माझा अतिशय चांगल्या संयमी भाषेतला आपण संदेश पोचवावा. जर योग्य खुलासा आजच्या जनता दरबारचा झाला नाही तर आजच संध्याकाळी त्या अधिकाऱ्यांचं रिपोर्टिंग मी मुख्य सचिवांना करणार, मग भले ते सस्पेंड झाले तरी चालतील. कारण एका दोघांना आता दणका दिल्याशिवाय सगळी यंत्रणा सुधरेल असं मला काही वाटत नाही. कारण हे माझ्या घरचं काम असल्यासारखं, माझ्या घरात लग्न असल्यासारखं, माझ्या घरात सत्यनारायणाची पूजा असल्यासारखं हे जे काही दोन चार अधिकारी वा वावरतायत त्यांना योग्य करणं ही आपली जबाबदारी आहे. इथे पत्रकार बंधू आहेत, असा कुणी अर्थ लावू नये की कलेक्टर आले नाहीत म्हणजे कलेक्टरबद्दल बोलतोय. खरोखरच कलेक्टर आजारी आहेत, कलेक्टरांच्या पायाला प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांचा काल एम आर आय झाला आहे, उद्या ते मुंबईला जाणार आहेत. दुसरे म्हणतील आम्ही सीओनवर बोलतोय, खरा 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 डेंग्यू आजाराचा त्यांना झालेला आहे, बाकीच्यांना झालाय किंवा नाही मला माहीत नाही, पण खरा डेंग्यू त्यांना झालाय, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही. पण रात्री बारा वाजता मला भेटले आणि आज सकाळी सहा वाजता त्यांना डेंग्यूचा डास कुठनं चावला मला कळत नाही. त्यांना मी आता उद्या बघतो, खुलासा जर योग्य आला नाही तर मी मुख्य सचिवांना पत्र लिहिणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी आला, जनता दरबारची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये या राजापूर तालुक्याची कामं करणं आणि विकासाला गती देणं ही महायुतीची जबाबदारी आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली भविष्यात हा राजापूर तालुका कोकणातला अतिशय विकासात्मक तालुका म्हणून गणला जाईल, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आता.
आदरणीय पालकमंत्री महोदय यांनी आजच्या जनता दरबारामध्ये जे काही प्रश्न सर आम- आम- अ, सर्व अधिकाऱ्यांना आणि अ, कर- आम- आम्हाला डिपार्टमेंटला दिलेले आहेत त्याची पूर्तता आपण लवकरात लवकर करून द्यायची सगळ्या डिपार्टमेंटकडनं मी ग्वाही देते आणि माननीय अ, पालकमंत्री यांच्या अ, आभार मानते.